अभिनेते जितेंद्र कपूर गणपती दर्शनासाठी नवी मुंबईत. बॉलिवूड अभिनेते जितेंद्र कपूर यांनी नवी मुंबईतील किरण सुदाम हिवरकर यांच्या निवासस्थानी भेट देऊन गणरायाचे दर्शन घेतले. त्यांनी गणरायाचे आशीर्वाद घेतल्यानंतर हिवरकर परिवाराशी मनमोकळा संवाद साधला. या प्रसंगी भाजपचे उपाध्यक्ष अनिल कौशिकही उपस्थित होते. जितेंद्र कपूर यांच्या उपस्थितीमुळे परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.